परिचय द्या तुमचा.
माझ्या दीपक आखरे, रामटेक सुभाष वाड,
हम्म. हम्म. तुम्ही इथले प्रॉपर रामटेकचे.
प्रॉपर रामटेक.
बरं, मला थोडंसं इथलं ते कोण तुमच्या गावाबद्दलची माहिती द्या. ती छोटू महाराज, तुकडोजी महाराज यांच्याबद्दल थोडक्यात.
तुकडोजी मोजरीवरनं तुकडोजी महाराज अंबाळा तीर्थस्थान रामटेक इथे येत होते.
हम्म.
आणि सीताराम स्वामी महाराजचं मंदिर आहे तिथं, त्या मंदिरात महाराज येत होते तुकडोजी महाराज.
हम्म.
तिथं छोटू महाराजचे वडील धनगर महाराज म्हणून राहत होते आणि ते वडिलाजवळ राहत होते छोटू महाराज. आणि त्यावेळेस तुकडोजी महाराज इथं आल्यानंतर त्यांची सेवा ते करत होते छोटू महाराज. सेवा केल्यानंतर काही दिवस, खूप लोक दिवस म्हणजे 2, 4, 5 वर्षांनी पडल्यानंतर तुकडोजी महाराज त्यांना ऑटोमॅटिक प्रसन्न झाले.
हम्म. हम्म.
आणि त्यांना प्रसन्न असे झाले तर बा हा नारायण स्वामीचे जे मंदिर आहे,
हम्म.
नारायण स्वामीचे जे मंदिर आहे, तुला इथली नारायण स्वामीची सेवा करायची आहे.
हम्म.
त्यांना आदेश झाला, देवाचा आदेश झाला एक प्रकारचे, म्हणजे तुकडोजी महाराजचा आदेश झाला म्हणजे देवाचा आदेश झाला.
आदेश झाला.
त्या आदेशानुसार त्या टेकडीवर बसले.
हम्म.
त्याच्या आधी ऋषी मुनी चांगले चांगले लोक संत तिथे येऊन गेले, पण त्या नारायण टेकडीवर राहू शकत नव्हते, एक दिवस बड्या मुश्किलीनं राहिले तर राहिले, दुसरा दिवस त्यांना दिसत नव्हता.
हम्म. हम्म. बर.
छोटू महाराज धनकर, धनकर आडनाव आहे त्यांचं, ते त्या टेकडीवर, त्या टेकडीचा त्यांना कारभार सांभाळला आणि सांभाळल्यानंतर ते महाराज झाले.
हम्म. महाराज.
आणि त्या नारायण टेकडीला त्यांना एवढा सामोर नेलं की आज त्यांची तारीफ जेवढी केली तेवढी कमी आहे, कमी आहे.
हम्म. कमीच आहे. हम्म.
आणि आज ते मंदिर पाहण्यासारखं आहे.
हम्म. खूप छान आहे.
आणि एकाला जर एखाद्या व्यक्तीनं बघितलंही तर मंदिर, तर तो आत्मातून त्याला असं वाटेल का आपण इथंच बसायचं, इथंच राहायच्या, असं त्याच्या पद्धतीने त्याची ते सेवा त्या नारायण स्वामींची आहे.
मन प्रसन्न होण्यासारखं. हम्म.
आणि छोटू महाराजनी ज्या वेळेस प्रवचन केलं त्यावेळेस त्यांना आपला मृत्यू पण सांगितला होता, तर मी या वर्षी इतके वाजता या वेळेला मी माझा मृत्यू होणार आहे, पण माझ्या मृत्यू झाल्यानंतर मला चंदनाच्या आणि तुपाच्या याच्यामध्ये मला अग्नी द्यायची आणि माझी समाधी इथंच बनवायची.
हम्म. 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 अग्निदेव. हम्म.
महाराजांची समाधी बघितली का आहे ना, तर ते समाधी त्यांची बनली.
बघितलं बघितलं. हम्म.
आणि नांदण्याची एक मुलगी आहे भंडाऱ्यातली, ग्रॅज्युएट शिकलेली मुलगी आहे ते, तिला मग याच्यानंतर मग बा नारायण टेकडीचा कारभार कोण सांभाळाल, नारायण टेकडीवर कोण राहणार आहे, तर ते नांदणे म्हणून एक मुलगी आहे, ते त्या छोटू महाराजाच्या नंतर तिनं त्या नारायण टेकडीचा हे घेतलेला आहे.
हम्म. हम्म. वारसा.
म्हणजे नारायण टेकडीचे संतच आहे एक प्रकारची, नांदणे म्हणून नांदण्याची मुलगी आहे, भंडारा डिस्ट्रिक्ट, भंडारा जिल्हा, या जिल्ह्यातली ते नांदण्याची मुलगी आहे.
हा. म्हणजे हम्म. हम्म.
आणि तिनं आपलं पूर्ण जीवन जे आहे समर्पित नारायण देण्याचे तिनं म्हणजे विचार केला आणि ते आता ते नारायण टेकडीला चालवून राहिलेली आहे. आणि चालण्या प्रकारे लोक दर्शन करायला येतात आणि हजारो लोक येऊन त्याचं दर्शन करून जातात.
श्रद्धाळू येतात, दर्शन
आणि तुकडोजी महाराजची पुण्यतिथी डिसेंबर महिन्याच्या 18 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत होते.
हम्म.
त्यावेळी लाखो लोक येतात आणि दर्शन करून जातात आणि भाविक सगळे खुश होतात आणि प्रसन्न होऊन जातात.
हो.
अशा प्रकारे नारायण टेकडीचा लेखा आहे.
चालेल, धन्यवाद.